Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज आपण अगदी झटपट जबरदस्त चवदार तवा चिकन बनवणार आहोत. घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल चव मिळवण्यासाठी ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या किचनमध्ये मसाल्यांची धम्माल करायला तयार आहात का? आज आपण बनवणार आहोत तिखट, मसालेदार, सुगंधाने भरलेले तवा चिकन. चला तर मग लगेचच आपण सुरुवात करूया. अत्यंत सोपी लाईट क्रिस्पी तवा चिकन डिश, चवीला अप्रतिम आणि बनवायला अगदी सोपी. अशा प्रकारे आपल्याला चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा चिकन मस्त आपण धुवून घेणार आहोत. मग आपण चिकन मॅरिनेट करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला एक मोठा चमचा दही घ्यायचा आहे, एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट, एक मोठा टोमॅटोची प्युरी घ्यायची आहे, एक चमचा हळद टाकणार आहोत आपण, एक मोठा चमचा घरगुती आगरी कोळी मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे आपल्याला. छान हे आपण एकजीव करून घेणार आहोत, मस्त मिक्स करायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिट चिकन छान आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेट केल्यामुळे चिकन लवकर शिजण्यास मदत होते आणि चिकनमध्ये हे सर्व मसाले गेल्यामुळे चिकन खूप स्वादिष्ट लागते. तुम्ही सर्वच प्रकारचे चिकन ट्राय केलं असणार, पण हे तवा चिकन एकदा बनवून बघा, खूप भारी लागते. छान आपण मसाले व्यवस्थित चिकनला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे साईडला ठेवायचं आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट. ही स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. तवा छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, मग त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा मस्त आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तेच तेच चिकनचे प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल तर माझ्या चॅनलवर चिकनचे वेगवेगळे प्रकार दाखवले आहेत, ते तुम्ही ट्राय करू शकता. छान तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जे आपण चिकन मॅरिनेट केलेलं ते तव्यावर टाकून घेणार आहोत. तव्यावर चिकन बनवल्यामुळे चिकनला एक वेगळी चव येते, मस्त चिकन असं क्रिस्पी होते. चिकन हलका ब्राऊन रंग येईपर्यंत शांतपणे आपण शिजवून घेणार आहोत. काय मस्त आवाज येतोय ना तव्यावरून, बघा ना रंग किती मस्त उठून दिसतोय. हे सर्व मसाले नीट मिसळले की चव अगदी धम्माल येते. हळूहळू तव्यावरून येणारा सुगंध खूप छान आहे. साईडला आपल्याला तेल सोडायचं आहे. मस्त चिकन आपण दोन ते तीन मिनिट एका बाजूने शिजवून घेणार आहोत, मग आपल्याला पलटायचं आहे.
काय मस्त आवाज येतोय तव्यावरून. बस अजून थोडा वेळ आणि मग आपलं चिकन तयार होणार आहे. अरे वाह, दिसायला पण एकदम रेस्टॉरंट स्टाईल दिसते. एक बाजू आपण दोन तीन मिनिट शिजवून घेतली आहे, मग आपल्याला पलटून घ्यायची आहे. या तवा चिकनची चव मात्र जबरदस्त असणार आहे याची खात्री आहे. बघा मस्त रंग आलाय, खरपूस असं आपलं चिकन झालं आहे. बघा रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे तवा चिकन. हे तवा चिकन तांदळाची भाकरी, चपाती, नान रोटीसोबत खा, खूप भारी लागते. हळूहळू रंग बदलतोय आणि सुगंध पण जबरदस्त येतोय. तव्यावरचे सिझलिंग आवाज म्हणजे एक वेगळीच मजा. आता जी ग्रेव्ही उरलेली मॅरिनेट केल्यानंतर ती आपण चिकनच्या वरून टाकणार आहोत. थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत चिकन व्यवस्थित शिजण्यासाठी. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, पलटून घ्यायचं आहे. कधी कधी असं हलकंसं हलवून घेतलं की मसाले सगळीकडे नीट लागतात. किचनमध्ये हा मसाल्याचा अरोमा वेगळंच वातावरण तयार करतो. हे बघा चिकन छान सेट होत आहे. अजून थोडा गोल्डन रंग हवा, थोडा पेशन्स हवा, इथे मग चव एकदम खरीच चमकते. परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. पाच मिनिटांसाठी आपण वाफ देणार आहोत चिकनला. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलंय, छान रंग आला आहे. थोडा पेशन्स ठेवायचा आहे, मग चव एकदम भारी चमकणार आहे. बघा आता टेक्स्चर पण एकदम परफेक्ट दिसते. पलटून घेणार आहोत मस्त आपण चिकन. चिकनचा सुगंध घरभर मस्त दरवळला आहे. चिकन व्यवस्थित मसाल्यांमध्ये मुरलं आहे. ही रेसिपी तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी किंवा खास गेस्टसाठी वापरू शकता. सर्वांना हा वेगळा स्वाद नक्की आवडेल. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढी तुम्ही ठेवू शकता. आम्हाला सुक्कच हवं होतं कारण की आम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खाणार आहोत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप प्रेम आणि सपोर्ट करा. हे चिकन माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही आवडेल. वरून मस्त आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर टाकल्यामुळे चिकनचा स्वाद आणखी दुप्पट होतो. घरात बनवलं तरी रेस्टॉरंटची फील आली. तुम्ही पण नक्की करून बघा, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल अशी या चिकनची टेस्ट आहे. गरमागरम तवा चिकन खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.